हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग म्हणेल सगळ्यांना. काल खूप थकून गेलो होतो, त्यामुळे रात्रीची खूप छान झोप घेतली. दिवस आज सगळा दिवस लेट लेट होता, दुपारची झोप घेतली. आणि आता आम्ही कुठे चाललेलो आहोत तर तुम्ही मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल लकी कुपनचं, लकी ड्रॉ कुपनचं. सो आमचा नंबर लागला आहे लकीली आणि त्या कुपन संदर्भात बोलवलं आहे आम्हाला. तर आता ऊन प्रचंड आहे, 40शी पार जळगावला आताच. तर थोडं आम्ही दोघंच जण जातोय, राजे आमच्या घरी आहे. आणि कालबद्दल जरा थोडं बोलेल. तुम्ही जर माझा कालचा एक्झिबिशनचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला सगळी कल्पना असेलच. मला खूप छान छान कमेंट्स आल्या आणि एक स्नेहलताईची कमेंट आली की तुझ्या पतिराजांची तुला खूप छान साथ होती. तर त्याचीच एकट्याची नाही, तर मी म्हणाला घरातल्या सगळ्यांची मला साथ होती, कारण शंभू सांभाळणं सोपं नाहीये. आई पप्पा घरी होते, इथून एका ठिकाणी एक मिनटं बसत नसतो, इकडे पळ तिकडे पळ. त्यामुळे आणि आपण म्हणतो ना, जेव्हा याने जास्त झोपावं तेव्हाच तो लवकर उठून बसतो. त्याप्रमाणे त्या कसं केलं होतं तसंच उठला तो. आणि दिवसभर मग आई पप्पाच त्याला सांभाळ, सगळं सगळं आई पप्पालाच त्याचं करावं लागलं होतं. आणि काय म्हणता, अंकुरला पण ताप होता, तरी पण त्याला दिवसभर माझ्यासाठी तिथे बसून राहावं लागलं, कारण नुसतं एकट्याकडनं स्टॉल हँडल होत नसतो. सो सगळे असले ना तरच तुम्ही काही गोष्टी पटकन करू शकता, त्यामुळे सगळ्यांची साथ तुम्हाला जरुरी असते. सो मस्त वाटलं पण मला काल. आप जिथे जायचंय लकी ड्रॉच्या कुपनच्या ठिकाणी, त्या ठिकाणी जाऊयात. आम्ही घरी नसताना शंभूने सगळे ट्रॉलीमधले डबे काढून आणले, ते बरोबर रांगेत लावले, त्याच्यावर ABCD हे लेटर्स लावले आणि बडबड करणं चालू होते. मागे टीव्हीचा आवाज येतो, त्यामुळे मी थोडा आवाज बंद केला आहे आणि इथे तो सगळे लेटर्स वाचून दाखवतोय आजोबांना. केव्हाचे आलो होतो, बराचसा प्लॅन वगैरे मांडला आणि कप दिलेत चहा, हे कप घेऊन जातोय घरी. म्हणे दोन तुमचे जे गिफ्ट्स आहेत ना ते तुम्हाला घरी पार्सल होणार आहे. म्हटलं बरं, छान. त्याने गाण्यांचे आवाज, त्यांचे बोलणं, भनभनायला लागलं होतं आता डोकं की इथून उठा चला. पण अरे खिडकी उघडून आहे.
खिडकी उघडतो मग.
आमच्याकडे आता कूलर लागणार आहे. शंभू, तू कूलरमध्ये झोपशील का ले? थंड थंड हवा येते. <laughs> सो काही चला, कूलर लागणार आहे. कूलर खरंच लावायची वेळ आहे. आज घरातलं टेम्परेचर तुम्हाला दाखवते. हॅलो <laughs> आप्पा, हे पप्पांनी आज रंगवलं सगळं, कारण आम्हाला ना आता आधी इथेच होतं आमच्या कूलरचं, इथे अगदी इथे, पण या छोटूची आमची उंची वाढत असल्याने जरा बदल करावा लागतोय सगळा. हे कूलर स्टँड रंगवलंय आणि खालचा कूलर आणलाय आता.
चला आपण ना यांना खिडकीतून बघू, हे खिडकीतून काय करताय. चालेल का? आतलं टेम्परेचर किती आहे आज? 36 आहे. आम्ही थोडा वेळ होतो बसलेलो, बागा गोंधळ चालला आला. शेवटी मग शंभूबा येऊन गेला घरात, म्हणजे तू टीव्ही बघ. आणि चलो आता चाललंय कूलर लावण्याचं काम. ट्रे ठेवून घेतला स्टँड, आणि ते काय चेनचं आहे काही ते लावायचं राहिलंय बघा हे. आणि मग कूलर लावावं लागेल. आणि इथे आमचा आधी कूलर होताच, आता लग्नाच्या वेळेला आम्ही फक्त काढलं की लहान मुलं वगैरे येतील, त्यांना कोणाला लागायला नको. मुसाठी आणलंय काहीतरी चाललंय. ट्रक रिक्षा खेळतो. आता वर आली आहे मी, कधी नव्हे ते येत असते. हा पाईप काढायचा आहे, म्हणजे पाणी पडणार नाही टाकीत खालच्या हौदातलं ना, म्हणून सांगून देते. पाईप काढलाय, थांबू ना थोडा वेळ. बरं हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ते कूलर धुवायचं आहे. हा काय काय
थांब, देणार सांगितलं ना.
<laughs> शंभू किती जोर लावतो तुझा. कूलर धुवायचा आहे कारण त्याच्यावर सगळी धूळ वगैरे आहे. चल बाबा सगळीकडे
मध्ये नको परत फोडशील.
मध्ये मध्ये करतो तो. हा बघा आता हळू.
बस झाला, बस. ते म्हणजे बघ बरं, मोटर ओली झाली का? काही ओली झाली नाही.
चला कूलर धुतला गेला.
बस राहू दे, ते नितरत नाही.
हा हा काय हा हा कोण घ्यायचा? अरे तो कुंचावळा होईल ना रे.
पण ट्रे ठेवू तुला ठेवून ना.
सरक.
बरोबर, आधी ट्रे घ्यावा लागेल ना तो तसंच लागेल, नितरेल ना तोपर्यंत.
वा वा, थप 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 थप
बरोबर, असं नितरेल.
थप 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 चाललंय. ट्रे धुतला गेला, आता ठेवा. सहसा कूलर ना आम्ही काढत नव्हतो, म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेला काढला होता जेव्हा वरचं बांधकाम झालं होतं आणि कलरिंग चाललं होतं. आणि त्याच्यानंतरच 4 वर्षांनी, म्हणजे जेव्हा आता आबोलीचं लग्न होतं तेव्हा, कारण शंभूची उंची इथपर्यंत येते, जे स्टँड लावलंय ना तिथपर्यंत. म्हटलं शंभू आहे, चिनू आहे, भार्गव आहे, हे लहान लहान पोरं होते आमच्याकडे 2-3, कोणाला डोक्याला लागायला नको म्हणून आम्ही तो ट्रे काढला होता. आणि फोटोग्राफर व्हिडिओग्राफर यांना खिडकीतून व्यवस्थित पूजा जी चालली ती करता आली पाहिजे म्हणूनही आम्ही तो कूलर काढून टाकला होता. हे बा, हे बा, पाणी भरायला शंभूराजे तयार आहे. <laughs> हो इकडे आता कूलर लावू दे, मग भरायचं पाणी, मग तुला देणार आहे नळी. हा हो लगा के हाय बघ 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 बघ. हा धर पाईप पाणी टाकासाठी. हा सापडला सापडला. आणि कूलर लावला गेलेला आहे आमचा. आणि हे जे पृष्ठ आहे की नाही, हे पृष्ठ का आणलंय, हे आहे आमच्या वॉशिंग मशीनचं सांभाळून ठेवलं होतं. याचं काम असं आहे की कूलर आणि खिडकीमध्ये जी ही गॅप दिसते तुम्हाला ही, आणि आजूबाजूची जी गॅप आहे ना, या गॅपमध्ये लावायचं आहे, म्हणजे डास येणार नाही घरात. त्यासाठी हा हे पहा. ए, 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 उठ रे, कशाला बस बस,
ए कपडे ओले होतात.
उठ. चालू झाला बा कूलर.
प्रत्येक बॉडी पार्ट पाहू.
हे पाय पाय पाय, काय पाहिजे? Where are you? ABCD where are you? हे काय सगळं खाली पडलेलं आहे. कूलरचा तिथे वर गॅप असल्याने तिथून डास येतात, त्यामुळे आता त्याला व्यवस्थित पॅक करणं चाललं आहे. आणि मधला चौकोन हवा यायला त्यासाठी ती जागा अजून कापायची राहिली आहे. पण असा कूलरची ही जागा असते बघा, इथून डास येतात बारीक बारीक, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित पॅक करून घेतलं.
इथे फक्त एक टेप लाव.
आणि बाहेरून पण असं वरून सगळं तो पृष्ठा जे होता त्याच्याने बरोबर पॅक करून घेतला. तर या बाजूला पण थोडीशी दिसते की नाही, हिला असं व्यवस्थित पॅक करावं लागेल, म्हणजे डास येणार नाही घरात.
इथे इथे थोडंसं टेप लाव आणि इथे खाली लाव.
सो गाईज, आमच्याकडे तर कूलर लागलाय, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? तुम्ही लावलेत की नाही कूलर? आज आमच्या खालच्या घरात लागलाय, वरचा अजून आमचा छोटा कूलर राहिलेला आहे. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.